हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर फ्रेंड्स, आज आपण ना आपल्या पोटावरची जी काही चरबी आहे, आपलं वजन कमी होत नाही, काही लोकांना डायबिटीज, थायरॉइड आहे, ते कमी करायचंय, तर काही लोकांना कंबरदुखीचा, पाठदुखीचा, गुडघेदुखीचा त्रास असतो, तर त्यासाठी ना आराम मिळण्यासाठी आज आपण काही सिंपल एक्सरसाइज पाहणार आहोत. पण ह्या एक्सरसाइज ना तुम्ही कंटिन्यू महिनाभर करून बघा, हळूहळू तुम्हाला काउंटिंग वाढवायचंय, घाई करायला जायचं नाही. जर कोणती एक्सरसाइज जमत नाहीये, जास्त तुम्हाला असं वाटतंय की एक्सरसाइज करताना माझ्या कमरेवरती, पाठीवरती प्रेशर येतोय, तर तुम्ही ती एक्सरसाइज स्किप करा, करू नका. जर होत असेल तर ॲटलिस्ट प्रॅक्टिस तरी करा, बघा, प्रयत्न करा. प्रयत्न केल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. सुरुवातीला काउंटिंग कमी ठेवलात तरीही चालेल, फक्त तुम्हाला काउंटिंग कमी ठेवायचंय आणि त्या एक्सरसाइजचे तीन किंवा चार एक सेट मारायचे. आणि ह्या एक्सरसाइज ना तुम्ही रेग्युलर आठ दिवस करून बघा, तुम्हाला नक्की रिझल्ट दिसणार आहे. तुमच्या पोटावरचा फॅट कमी होणारच आहे, कारण जर तुम्ही महिनाभर कंटिन्यू केला ना तर तुम्हाला नक्की रिझल्ट दिसेल. आणि तुम्हाला तुमच्या खाण्यापिण्यामध्ये सुद्धा लक्ष द्यायचं आहे. जास्त ऑइली, डीप ऑइली पदार्थ, फ्राय केलेले पदार्थ तुम्हाला खायचे नाहीयेत. साखर, मैदा, कोल्ड ड्रिंक्स ह्या सगळ्या गोष्टी टाळा आणि शक्य असेल तेवढं पाणी हे सर्वात जास्त प्या. तुम्हाला दिवसभरात तुम्ही किती कॅलरीज खाताय ह्या सगळ्या गोष्टींकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. तर चला पाहूयात त्या काय एक्सरसाइज आहेत. खाली मॅटवरती झोपून एकदम सिंपल एक्सरसाइज आहेत. खाली बसता येत नाहीये, उठायला त्रास होतोय तर बेडवर बसा. बेडवर बसून सुद्धा, झोपून सुद्धा तुम्ही हे आसनं करू शकता. इथे एक्सरसाइजच्या अगोदर तुम्हाला पाच मिनिटं शरीराला वॉर्म करून घ्यायचं आहे. माझ्या चॅनलवरती खूप सारे वॉर्मअपचे व्हिडिओ आहेत, जर तुम्हाला हवे असतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, त्यासाठी मी वेगळा स्पेशल व्हिडिओ नक्कीच बनवेन. तर चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण जी एक्सरसाइज पाहणार आहोत ते आसन आहे, त्या आसनाचं नाव आहे पवन मुक्तासन, ज्यामुळे ना तुम्हाला जर पोटदुखीचा त्रास असेल किंवा गॅसचा प्रॉब्लेम असेल तो सुद्धा बरा होणार आहे. तर इथे आपण सुरुवातीला सिंगल एकाच पायाने आपल्याला करायचं आहे. इथे आपण अर्ध पवन मुक्तासन करणार आहोत. आपल्याला काय करायचंय, आपल्याला आपला उजवा पाय वरती उचलायचा आहे आणि इथे फोल्ड करायचंय आणि दोन्ही हातांनी इंटरलॉक करायचंय आपल्या पायाला, आपला पाय आपल्या पोटावरती पुश करायचा आहे आणि हळूहळू श्वास घेत मान वरती उठाय उचलायचे. जेवढी होते एवढी होते सुरुवातीला तर एवढीच उचला, हळूहळू वरती उचलण्याचा प्रयत्न करा आणि इथे होल्ड राहायचं. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. घाई करायची नाही आहे, हळूहळू रिलॅक्स व्हायचं आहे. त्यानंतर इथे डावा पाय वरती उचलायचा आहे, दोन्ही हाताने इंटरलॉक करायचं आहे, पायावरती प्रेशर द्यायचं आहे. श्वास घेतला, श्वास घेत मान वरती and hold. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. त्यानंतर इथे आपण पूर्ण पवनमुक्तासन पाहणार आहोत. दोन्ही पाय आपल्याला फोल्ड करायचे आहेत, दोन्ही हाताने इंटरलॉक, श्वास घेतली, मान वरती and hold. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला आपले दोन्ही पाय एकत्र जॉईन करायचे आहेत. दोन्ही हात इथे कमरेखाली ठेवा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या कमरेला सपोर्ट मिळेल आणि तुम्ही इझिली पाय वरती उचलू शकता. दोन्ही हात वर खाली ठेवायचे आणि पाय वरती उचलायचे, फक्त थर्टी डिग्री वरती उचलायचे आहेत आणि hold. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. पुन्हा वरती उचलून तुम्हाला दाखवते. जो प्रेशर आहे ना फ्रेंड्स, तो पूर्ण तुमच्या पोटावरती येतो. हळूहळू तुमचे पाय सुद्धा कापायला लागतात. One two three four five असे तुम्हाला फ्रेंड्स तीन सेट मारायचे आहेत. सुरुवातीला फक्त दहा दहा काउंटिंग करा आणि तीन सेट मारा, जास्त घाई करायला जाऊ नका. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. सेम आपल्याला काय करायचं, इथे आपण नौकासन करणार आहोत. आपल्याला दोन्ही पाय सरळ वरती उचलायचे आणि दोन्ही हात वरती आणि इथे होल्ड. पूर्ण प्रेशर आहे ना तो पूर्ण पोटावरती जाणार आहे. पोट टाईट ठेवायचंय. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. ह्याचे सुद्धा तीन सेट मारायचे आहेत. तुमच्या पोटामध्ये ना हळूहळू तुम्हाला असं वाटेल की एकदम आग लागल्यासारखं होणार आहे फ्रेंड्स, कारण जो प्रेशर आहे ना तो पूर्ण पोटावरती जातो. त्यानंतर इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पाय फोल्ड करायचे आहेत. इथे आपण ब्रिज पोज करणार आहोत. हे आसन ना ज्या लोकांना कंबर दुखी आहे, पाठ दुखी आहे, त्यासाठी खरंच खूप छान आसन आहे. गुडघे दुखतायत तर हे आसन तुम्ही नक्की करू शकता. दोन्ही पाय फोल्ड केले, दोन्ही पायांमध्ये शोल्डर गॅप ठेवायचे, दोन्ही हात सरळ आणि हळूहळू श्वास घेत तुम्हाला तुमच्या हिप्सचा, कमरेचा भाग वरती उचलायचा. जेवढा वरती उचलू शकता ना तेवढा वरती उचला आणि hold. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. असं सुद्धा तुम्हाला चार किंवा पाच वेळा करायचं आहे फ्रेंड्स. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत.
नंतर आपल्याला आपला उजवा पाय वरती उचलायचा आहे. आपल्या पायाच्या अंगठ्याला आपल्याला पकडायचंय. आपण तुम्ही दोन्ही हाताने असं पकडू शकता आणि जेवढा शक्य आहे ना तेवढा तुम्हाला पाय तुमचा जवळ घेऊन यायचा आहे. तुमच्या जेवढा जवळ घेऊन येऊ शकता ना तेवढा तुम्हाला जवळ घेऊन यायचा आहे. आणि इथे तुम्हाला तुमच्या नाकाला टच करायचंय आणि इथे होल्ड राहायचंय. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. त्यानंतर डावा पाय दोन्ही हाताने इथे पकडायचा आहे and hold. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. Friends, जर तुम्हाला पाय जास्त जवळ येत नाहीये तर पायाला जास्त ताण देऊन जवळ आणण्याचा प्रयत्न करू नका. जेवढं शरीर तुम्हाला साथ देतंय ना तेवढीच करायचं आहे. जास्त घाई करायला जाऊ नका. सुरुवातीला एवढाच अगदीच एवढा येतोय ना चालेल. मान वरती उचलू नाही उचलायचे, तुम्हाला प्रेशर येतोय तर नाही उचलला तरी चालेल. जेवढा येतो तेवढा घेऊन या. जेवढा पूर्ण प्रेशर तुमच्या इथे थाईज वरती येणार आहे. फ्रेंड्स, खूप छान आणि इझी होत्या एक्सरसाइज. मला माहिती आहे तुम्हाला सुरुवातीला कठीण वाटतील, पण हळूहळू प्रॅक्टिस करा, नक्की रिझल्ट दिसेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.